एस.बी. चव्हाण साहेब आलेले आहेत. सामाजिक वनीकरण वन विभाग, छत्रपती संभाजीनगर शहर. एकदा एस.बी. चव्हाण साहेबांचं आपण शब्द सुमनाने स्वागत करूया. एस.बी. चव्हाण सरांचा परिचय थोडक्यात करून देतो. ते आपले माजी पालक, एक आदर्श पालक आपल्या शाळेचे ते आहेत. त्यांची मुलं आपल्या शाळेत शिकली. प्रशासनाचाशी त्यांनी बऱ्याच आपल्याला चांगलं सहकार्य, त्यांची मुलं शाळेत.
माझा परिचय पाटील सरांनी तर तुम्हाला देऊनच टाकलेला आहे, तरी पण मी देतो. एस.बी. चव्हाण, वनपाल, छत्रपती संभाजीनगर शहरमध्ये मी वनपाल या पदावर सध्या स्थितीत शासकीय कर्तव्य बजावित आहे. माझा या शाळेमध्ये म्हणजे पहिल्यापासूनच माझी या शाळेमध्ये भरपूर ओळख आहे आणि माझे दोन्ही मुलं या शाळेमध्ये खूप शिक्षण होऊन चांगल्या पदावर नोकरीला लागले आहेत. दुसरं सांगायचं म्हणजे, हॅलो, दुसरं सांगायचं म्हणजे मी शासकीय कर्तव्य बजावत असताना आपल्याला वनाचे महत्त्व, चिमणी दिवस आणि रंगपंचमी दिवस हे 3 दिवसाचा जे प्रोग्राम आहे तो आपण आज इथं तुम्हाला प्रस्तावित करायसाठी मी इथं आलेलो आहे. त्यामुळे 19 तारखेचा जो दिवस आहे, 19 मार्च, हा आपण रंगपंचमी दिवस म्हणून साजरा करतो. त्याबद्दल मी दोन शब्द तुम्हाला सांगतो. रंगपंचमी दिवस आपण साजरा करताना आपण आपल्याला माध्यमातून किंवा शिक्षक वर्गातून किंवा आपल्या घरातून सांगतात किंवा रंगपंचमी दिवस शांततेत साजरा करावा आणि शक्यतो नॅचरल कलर आपण लोकांना साजरा करताना आपण लावला पाहिजे. आपण काय करतो, चिखलाचा गाळा बनवतो किंवा वेगवेगळे कलर घेतो आणि उडवतो. तसं नाही करायचं. रंगपंचमी दिवस साजरा करायला पाहिजेच, परंतु नॅचरल कलर म्हणजे नैसर्गिक कलरापासून आपण रंगपंचमी दिवस साजरा करायला पाहिजे. त्यामुळे काय होतं, नैसर्गिक कलरमुळे आपण जर साजरा केल्यामुळे पर्यावरणामध्ये दूषित वातावरण तयार होत नाही. त्याच्यासाठी पळसाचं झाड जे असतं, जंगलामध्ये पळस हे झाड आहे, त्याला भगव्या कलरचे, केशरी कलरचे फुलं येतात. हे फुलं उन्हाळ्यामध्ये तोडून त्याच्यापासून तयार केलेल्या रंगापासून आपण रंगपंचमी खेळायला पाहिजे. हे रंगपंचमीबद्दल दोन शब्द सांगायचे होते. दुसरी गोष्ट म्हणजे 20 मार्च हा दिवस, 20 मार्च हा दिवस आपण चिमणी दिवस म्हणून साजरा करतो. चिमणी दिवस, चिमणी दिवस का साजरा करतो की आपल्या वातावरणातील चिमण्या बऱ्याचशा नष्ट होत चाललेल्या.
पहिले आमच्या काळात आम्ही लहान होतो तेव्हा भरपूर चिमण्या होत्या. आता चिमण्याचं प्रमाण खूप खूप कमी झालं. याचं कारण काय? याचं कारण असं की आपणच त्यांचा ऱ्हास करत आहोत. आपण शेतकऱ्याची मुलं आहोत. आपल्या घरी 1-2 एकर शेती असेल, आपण नोकरीनिमित्त बाहेर आलो, शहरात आलो, पण आपल्या घरी जाऊन आपण आपल्या आई वडिलांना सांगायचं की शेती करताना आपण जे औषधी वापरतो पिकावर उत्पादन यायसाठी, त्याच्यात युरिया, फॉस्फरस किंवा मग औषधी भरपूर प्रमाणात झाडावर मारतो. ती औषधी न टाकताना आपण जमिनीमध्ये जमीन खोदून जमिनीत टाकली तर चिमण्या त्याला खाणार नाही. चिमण्या खाणार नाहीत म्हणजे चिमण्या मरणार नाही. चिमण्या हा शेतकऱ्याचा मित्र आहे. चिमणीमुळे काय फायदा होतो माहिती आहे तुम्हाला? माहिती नाही. चिमणीमुळे, चिमणी ज्यावेळेस प्रत्येक झाडावर बसून बी खाते, बी खाल्ल्यानंतर ती बी ज्या 8 तास तिच्या पोटात राहते, त्याच्यामध्ये त्या बियाचं हे होतं, आतमध्ये तयार होतं त्याला, म्हणजे जी ऊब लागते ती चिमणीच्या पोटात ऊब तयार होते त्या बियाला. आणि ज्यावेळेस विष्ठा करतात ते झाडावर बसून जेव्हा ते विष्ठा करतात ते बी जमिनीत पडतं आणि त्याच्यापासून रोपटं तयार होतं. आणि म्हणून हे चिमणीचं मग चिमणी दिवस आपण साजरा करत असतो की चिमणी हे आपला मित्र आहे आणि आपल्या शेतात शेतकऱ्यांच्या पिकावर ज्या आळ्या तयार होतात, दूषित आळ्या, म्हणजे ते पीक खाऊन टाकतात, तर त्या चिमण्या झाडावर बसून त्या आळ्या पण खातात. हे पण हा एक फायदा आपल्याला चिमणीपासून आहे. म्हणून आपण चिमणी दिवस हा दरवर्षी साजरा करत असतो. चिमणी दिवसाबद्दल महत्त्व तुम्हाला शक्यतो बरंचसं सरांनी पण सांगितलं, मला जेवढं सांगता आलं तेवढं मी पण सांगितलं. दुसरी गोष्ट, 21 मार्च. 21 मार्च हा दिवस जो आहे ना, हा कोणता दिवस आहे? वन दिन, जागतिक वन दिन. म्हणजे आपल्या भारतापुरताच नाही, पुऱ्या जगामध्ये 21 मार्च हा वन दिन साजरा केला जातो. तर वनाचं महत्त्व आपल्याला कळालं का? की सरांनी तुम्हाला सांगितलं अगोदर की वनाबद्दलची अन्न साखळी ही विस्कळीत झालेली आहे. आपण काय करतो? झाडं तोडतो. झाड तोडल्यामुळे ऑक्सिजन मिळत नाही. ऑक्सिजन मिळत नसल्यामुळे मग प्रदूषण वाढतंय. झाड तोडल्यामुळे काय होतं? प्रदूषण वाढतं. प्रदूषण वाढल्यामुळं इतर परिणाम होत असतात. त्यासाठी वनाचे संरक्षण करणे हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपण ज्यावेळेस एक रोपटं लावताना आपल्याला त्याला वाढवायला किती दिवस लागतात? जवळजवळ 50 वर्षानंतर झाड तयार होतं. याला एका झाड तयार करायला, हे जे झाड तयार झालेलं आहे ना, याला जवळजवळ 20 वर्ष लागले असतील. आपण त्याला एका क्षणात तोडून टाकतो. म्हणजे किती मोठं वनाचं नुकसान होतंय. आणि त्याच्यामधून पासून दुष्परिणाम आपल्याला अप्रत्यक्ष जाणवतात, अस्पष्ट आपल्याला समजून येत, पण ते अप्रत्यक्ष जाणवतात. दिसून न येणारे नुकसान आपल्याला झाड तोडल्यामुळे होते. त्यासाठी काही वृक्ष असे आहेत की ते ऑक्सिजन शोषून घेतात. जो ऑक्सिजन आपल्याला हानिकारक आहे तो ऑक्सिजन शोषून घेतात. उदाहरणार्थ पिंपळाचं झाड, हे ऑक्सिजन शोधून घेतं. वडाचं झाड हे ऑक्सिजन शोधून घेतं. शोधणारे झाडं आहेत, हे पण आपण नष्ट करून टाकतोय. त्यासाठी झाडं जगवा, झाडे लावा हे आपण पहिल्यापासूनच सर्व शाळेत विद्यार्थ्यांना किंवा म्हणजे समाज माध्यमांना पेपरमध्ये देऊन, बातम्या देऊन आपण ती प्रसिद्धी करतो. त्याच्यासाठी वनाचे संरक्षण करायला पाहिजे, वन्य प्राण्यांचे संरक्षण करायला पाहिजे. अन्न साखळी तुटल्यामुळे वन्य प्राणी नष्ट होत चाललेले. आपल्याला दिसतोय का तुम्हाला? वर्ष प्राणी दिसत आहेत का? गिधाड हा पक्षी, गिधाड एक पक्षी होता आमच्याकडे. तो काय करायचा, एखादी जनावर मेल्यानंतर फेकलं आपण बाहेर तर ते दुर्गंधी पसरायची ना, मग हा गिधाड पक्षी ते खाऊन टाकायचा, ते नष्ट करून टाकायचं. हे पक्षी आता सध्या नष्ट झालेले. त्याच्यासाठी पक्षी दिवस आणि वन्यजीव दिवस हा साजरा करण्यासाठी मी इथं आज आलेलो आहे आणि दोन शब्द सरांनी मला सांगितलं आणि मी पण सांगितल्याबद्दल धन्यवाद.
शाळेत असताना केलेले आहे. त्या प्रत्येक दिवसाचं महत्त्व विद्यार्थ्यांना समजून सांगणे हे यामागचं खरं महत्त्व आहे. म्हटलं की आपल्याला सगळे रंग डोळ्यासमोर येतात, खूप मजा आपल्याला करायची वाटते. घरून सुद्धा परवानगी मिळते, 7 वाजले 10 वाजेपर्यंत खेळू नये, बरोबर आहे ना? 6 वाजले का आरड्या मारणं सुरू जायच्या, का गं अजून आले नाही, का रे अजून आला नाही, थोडं राहिलं, काय झालंय, थोडं राहिलं. पहिला जागतिक चिमणी दिन म्हणून 2010ला साजरा करण्यात आला. चिमण्यांचं महत्व माहिती का? पाखरं दिसत नाही, चिमण्या दिसत नाही. मागे 2-4 वर्षापूर्वी असं म्हटलं जात होतं की मोबाईल टावरमुळे चिमण्या या आपल्या साखळीतून नष्ट होताना दिसत आहे. फूड चेन आहे निसर्गामध्ये, एक फूड चेन आहे. प्रायमरी कन्झ्युमरपासून तर सेकंडरी असेल, टर्सरी असेल, प्रथम भक्षक, द्वितीय भक्षक, तृतीय भक्षक आणि सर्वोच्च भक्षक, पिरॅमिड. ते आपल्या घरी आपण आणतो आणि त्याला त्याच्यावर प्रोसेस करून ते आपण शिजवून खातो. म्हणून आपण आपलं अन्न स्वतः तयार करत नाही. निसर्गाच्या सानिध्यामधून, फार्मिंग प्रोसेसमधून आपल्याला ते अन्न मिळतं.
या सगळ्या घटकांची या चेनमध्ये नितांत गरज आहे, लक्षात घ्या. हा त्याच्यावर अवलंबून आहे, तो त्याच्यावर अवलंबून आहे, तो त्याच्यावर अवलंबून आहे. म्हणून चिमणीचं सुद्धा तेवढंच संख्या वाढवणं आपल्या हातात आहे. प्रत्येक वन्यजीव असेल, वन्य प्राणी असेल, पक्षी असेल, यांची संख्या वाढवणं हे आपल्या हातात आहे. म्हणून यांची संवर्धनासाठी जागतिक दिन 2010 मध्ये साजरा करण्यात आला. आपल्याला यासाठी समाजामध्ये जनजागृती निर्माण करणं हे आपलं काम आहे. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्या घराच्या छतावर, आपल्या गॅलरीमध्ये पाणी ठेवणं गरजेचं आहे. पक्षी भीर उडत ज्या ठिकाणी पाणी आहे त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी आपली तहान भागवतो. प्रत्येक घटकाला जे आवश्यक घटक आहेत ते मिळवून देणं आपलं काम आहे, ते लक्षात घ्या. त्याचबरोबर आपल्या या अधिवासामध्ये जसं आपण पाहिलं, प्राणी, पक्षी, कीटक यांच्या साखळीमध्ये येणारे जे घटक आहेत ते ज्यावेळेस दुसऱ्यावर अवलंबून असतात त्यावेळेस त्यांची संख्या वाढवणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून अभयारण्यामध्ये वाघ, सिंह, वन्य प्राणी यांची संख्या सुद्धा जास्त कशी होईल हे वनविभाग पाहत असतो. एखादा प्राणी, त्याची संख्या जर कमी झाली, त्याच्यावर जो अवलंबून आहे, त्याच्यावर जो विसंबून आहे दुसरा प्राणी, त्याला अन्न मिळेल का? त्याला अन्न.
आज जे 3 दिवसांचं 19, 20 आणि 21 रंगपंचमी, चिमणी दिवस आणि वन दिवस साजरा करत असताना, सुरुवात करत असताना चिमणींचं महत्त्व, वनांचं महत्त्व सांगितलं. मी एकच सांगेन, आज आपण पाहतोय की थोडंसं ऊन आहे, लगेच आपण 2 मिनिटं सुद्धा उन्हात बसू शकत नाही. जर ही झाडं नसती तर तुम्ही इथं बसले असते का? झाडं ही जी एवढी मोठी मोठी झाडं आहे, ही जर राहिली नसती तुम्ही इथं बसले असते का?
तर रंगपंचमीच्या बाबतीत आपल्याकडे गुलमोहरचं झाड आहे. गुलमोहरची फुलं आता येतील, अतिशय बहर येईल त्याचं उन्हाळ्यात लाल, पिवळी, दोन तीन प्रकारे ती फुलं जमा करायची. ती फुलं जमा करायची, उन्हात वाळवून ठेवायची आणि ती जशीच्या तशी भरून ठेवायची. तर 2-3 महिन्यानंतर त्याचं हाताने असं चूर्ण करायचं, हाताने चूर्ण करायचं आणि ते पाण्यात भिजवायचं आणि तो रंग तयार होतो. आम्ही लहानपणी रंगपंचमी खेळत होतो, म्हणजे ही ती होळी जाळतो ती राख, काळी माती याचा चिखल करायचो आणि तो रंग एकमेकाला लावायचा. चुलीतला कोळसा त्याची भुकटी करायचो. हे काही रंग वगैरे माहीत नव्हतं. किंवा घरात किचनमधली हळद, देवघरातला तांदूळ, आपलं कुंकू, गुलाल, हे रंग होते. आज हळद, कुंकू, गुलाल सुद्धा केमिकल युक्त आहे पूजेसाठी. भेसळ. तो कुंकू जर कपाळी लावला कुठे मंदिरात एखाद्या महाराजांनी, तो पुसला जात नाही. पण एकदम साधं सिंपल आहे. हळद खांड आणायचे, जर कच्चे आणायचे, त्यांना पाण्यात उकळायचं, वाळत घालायचं, त्याची पावडर करायची, त्याच्यात लिंबू पिळायचं, झाला कुंकू शुद्ध. एकदम सोपं आहे. हळदीपासून कुंकू तयार होतो. असं तर आमच्या लहानपणी चिमण्या अशा असायच्या की जर आपण कुठे बाहेर ओसरीमध्ये किंवा गॅलरीमध्ये, तेव्हा गॅलरी नव्हती, ओसरी म्हणायचं, तिथे जेवायला बसलो ना तर आजूबाजूला 8-10 चिमण्या येऊन बसायच्या. तर त्यांना सवय असेल की जेवणार कोणी काय असेल ना, टाकतोय तर ती हमखास येऊन बसायची. चिव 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 करत जे काही ते खायचं निघून जायचं. घरं अशी होती की ते त्यांनी ते आपलं घरटं बनवायचे. इथं सुद्धा इतके होते. आता काय फक्त कबूतर, खारुताई आणि काही संध्याकाळी 1-2 पोपट दिसतात. पण एवढ्या चिमण्या होत्या की ज्यावेळेस इथं काही आपल्या इथंच खिचडी शिजायची. 2007-8 मध्ये इथंच खिचडी शिजायची. ती शिजवणारा तो काय करायचा, शिजल्यानंतर मुलांना वाढल्या अगोदर एक तो चमचा भरायचा आणि अशी बाजूला टाकून द्यायचा. बरोबर बरोबर 5-25 चिमण्या तिथे यायच्या. आज ते पण नाहीये. सकाळी आज मोबाईलची अलार्म आहे, ती नैसर्गिक अलार्म होती चिमणी. थोडस उजाडलं की चिव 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 लगेच जाग यायचं, समजायचं की आता सकाळ झाली. आज ते नष्ट झालेलं आहे. सरांनी सांगितलं अन्न साखळी नष्ट झालेली आहे, ही झाडं तोडली.
प्रगती होते, विकास होतोय, तर त्याबरोबर पर्यावरणाचा ऱ्हास होतोय. एक चांगलं उदाहरण सांगितलं समृद्धी महामार्गाचं. आज त्या रस्त्याने जा तुम्ही, जर समजा अनावधानाने किंवा दुर्दैवाने तुमची गाडी बंद पडली तर तिथं तुम्हाला गाडीत बसल्याशिवाय पर्याय नाही, झाड पण नाहीये बसायला. छोटंसं झाड, रोपटं पण नाहीये. एवढं आपल्या कुंडीत लावलेलं रोपटं सुद्धा त्या हायवेच्या बाजूला नाही, मुंबई ते नागपूरच्या दरम्यानचा. तर हे इतकी भयान वास्तव इथे झालेलं आहे. सिल्लोड मार्गे रस्ते झाले, अनेक महामार्ग झाले. तर हे पक्षी आज कशामुळे झाले? सरांनी सांगितलं पिंपळ, हे आपल्या पूर्वजांनी हजारो वर्षापूर्वी जगाला सांगितलंय की वड, पिंपळ, उंबर, नीम, बाभूळ ही पर्यावरणाचं जतन करणारी, मानवाचं रक्षण करणारी झाडं आहेत. मग पूर्वीच्या काळी अंधश्रद्धाळू लोक होते, लोकांनी काय केलं? वड तोडायचा नाही, देव आहे. का सांगितलं? जर तेव्हा सांगितलं नसतं तर एवढे वड उंबर आज जगले नसते. असं काही जगातलं सगळ्यात मोठं असं झाड आहे, कितीतरी हजार वर्ष पूर्वीचं, की त्याच्यातून हायवे गेलेला आहे, हायवे महामार्ग गेलेला आहे. एवढं मोठं विस्तीर्ण झाड आहे ते. साधारणतः त्याचा विस्तार जर पाहिला तर काहीतरी 450 फूट, 1450 फूट विस्तार आहे त्याचा. खोड, ट्रंक एवढं जाड आहे की तो 8 पदरी हायवे गेलेला आहे. ते पूर्ण जसं बोगदं डोंगर पोखरून काढतात ना, तसं ते झाड पोखरलेलं आहे आणि वरती मोठं झाड आहे, इतकं मोठं आहे. ते जर तोडलं तर मुंबई ते दिल्ली जो हायवे त्याच्यावर पूर्णपणे पाला अंथरला जाईल, इतकं मोठं झाड आहे. मुंबई दिल्ली साधारणतः 1450 ते 1500 किलोमीटर अंतर आहे. तो हायवे आहे, एक्सप्रेस वे मुंबई दिल्ली जातो तो 8 पदरी हायवे. त्याच्यावर गादीसारखा थर तयार होईल, एवढं मोठं झाड, इतके पानं आहेत त्या झाडाला. आपण पाहतो, आपण म्हणतो की श्रावण मासी हर्ष मानसी हिरवर दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर फिरून क्षणात येऊन ऊन पडे. श्रावण महिन्यामध्ये आपण पाहतो हिरवीगार, परंतु हे झाडं ज्यावेळेस कडक उन्हाळा सुरू होतो तेव्हा ही झाडं हिरवी होतात. वसंत ऋतूचं आगमन झालेलं आहे, सगळ्या झाडांना नवी पालवी येते. तुम्ही पाहिलं मागच्या आठवड्यामध्ये किती पाला वगैरे तिथं गळलं, आज नवीन पालवी आले, हिरवीगार थोडी कोवळी. आपण गुढीपाडव्याला निंबाचे कोवळे पानं खातो, ते कडू लागत नाही. आरोग्याचं एक दूत आहे लिंबाचं झाड, कल्पवृक्ष आहे. असो पर्यावरणाचा खूप मोठा ऱ्हास झाला आहे. जागतिक चिमणी दिवस असं एक छोटंसं या ठिकाणी यूट्यूबवर आलेलं आहे, मी तुम्हाला ऐकवतो.
नमस्कार. आज या व्हिडिओमध्ये.